माझा हा व्हिडिओ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्रातील ज्या बहिणींनी अजूनही फॉर्म भरलेला नाही अशा बहिणींसाठी आहे. तुम्हाला समजलंच असेल, सरकारने 31 ऑगस्टची शेवटची तारीख वाढवून 31 सप्टेंबर केलेली आहे. तरी अजूनही ज्या बहिणींनी ज्यांना पेपरचा प्रॉब्लेम असल्यामुळे फॉर्म भरलेला नाही, ज्यांनी माहेरचं रेशन कार्ड सासरच्या नावावरती अपडेट केलं नाही किंवा त्यांचं माहेरच्या रेशन कार्डवरचं नाव सासरच्या रेशन कार्डवरती लावलेलं नाही किंवा त्यांचं आधार कार्ड अपडेट केलं नाही सासरच्या नावावरती, तरी ज्या बहिणींनी माझं होणारच नाही, होईल का नाही, हे पेपर चालतील का नाही, आतापर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला नाही ती अशाच बहिणी आहेत की त्यांच्या मनात हा डाऊट आहे. तरी माझी अशी विनंती आहे, तुमच्याकडे जे पेपर असतील त्या पेपरवरती तुम्ही घरच्या घरी, मी एक तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिंक देतोय, घरच्या घरी घरच्या मोबाईलवरती तो फॉर्म तुम्ही भरा आणि झालं तर ठीकच, नाही झालं तर तुम्ही असं पण फॉर्म भरणारच नव्हता. त्यामुळे एक वेळ घरच्या घरी मोबाईलवरती फॉर्म भरून बघा, जर झालं तर ओकेच आहे, नाही झालं तर सोडून द्या, कारण तुम्ही असं पण सोडूनच दिलेलं की यार आपलं होणार नाही म्हणून. तरी माझी विनंती आहे, सरकारच्या योजनेचा लाभ घ्या. मी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिंक देतोय, त्या लिंकवरती जाऊन मोबाईलमधून हा फॉर्म एक वेळ भरून घ्या, घरच्या घरी भरू शकता तुम्ही. आणि बघा एक वेळ झालं आहे त्या पेपरवरती तर ठीकच आहे, एवढीच विनंती.